नाशिक सायकलिस्टच्या माध्यमातून नाशिक ते शेगाव सायकलवारी उपक्रमास सायकलिस्टला उत्तम प्रतिसाद. तर धुळे शहरातील प्रसिद्ध उद्योगपती दिनेश जगताप यांच्या हॉटेल चंद्रदीप, सुरत बायपास जवळ असलेल्या हॉटेलमध्ये प्रसिद्ध उद्योगपती दिनेश जगताप यांनी या नाशिक सायकलिस्ट यांचे भव्य स्वागत केले. नाशिक सायकलिस्ट राजेंद्र वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली दरवर्षीप्रमाणे सदर नाशिक ते शेगाव सायकलवारी, शेगाववारी सायकलवारी निघत असते. सदर हे चार वर्षापासून सलग चालू असून सायकलिस्ट या उपक्रमास उत्तम प्रतिसाद देत असतात. यावर्षी देखील शंभर सायकलिस्ट या सायकलवारीत सहभागी झाले असून नाशिक ते धुळे चारशे दहा किलोमीटरचा प्रवास काल संध्याकाळी पाच वाजता संपला व धुळ्यात सुप्रसिद्ध उद्योगपती दिनेश जगताप यांनी त्यांचे भव्य स्वागत केले. सदर यावेळी सदर ही सायकलवारी पंचवीस ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार वीस अशी तीन दिवसीय सायकलवारीत लहानापासून आबालवृद्धांपर्यंत पुरुष, स्त्रिया, महिला सहभागी होत असतात. या उपक्रमासाठी राईड प्रमुख राजेंद्र कोटमे पाटील, राईड प्रमुख संजय पवार, समन्वयक डॉक्टर आबा पाटील यांच्या सहकार्याने सदर सायकलवारी उपक्रम राबविण्यात येत असतो. सायकल चालवा, इंधना इंधन वाचवा, पर्यावरण वाचवा हा संदेश देत उपक्रम राबविण्यात येतो. तसेच "No helmet no ride, देखना है कल तो चलाओ सायकल" हा संदेश देत नाशिक ते शेगाव सायकलवारीतून सदर हा संदेश देत हा उपक्रम दरवर्षीप्रमाणे राबविण्यात येत असतो.
Yeah.
प्रोप्रायटर दिनेश भाऊ पुढे. साहित्याचे शब्द बाहेर पडलेत. ज्या भूमीमधून विप्रोसारखा उद्योगाने जन्म घेतला, ज्या भूमीमधून शेठ प्रताप यांनी आपलं साम्राज्य उभं केलं, ज्या भूमीमध्ये सखाराम महाराज यांची समाधी, मंगळ ग्रहाचं मंदिर आणि बोरी नदीच्या पाण्याने जी भूमी संपन्न झाली, त्याच भूमीमध्ये दाजीबा पाटलांसारखं विधान परिषदेचं उपसभापतीपद भोगलेलं एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व जन्माला आलं. त्या बोरी नदीकाठचे सुपुत्र आणि आपले नाशिक सायकलिस्टचे सर्वांचे लाडके अध्यक्ष श्री राजेंद्रजी वानखेडे यांचे मामे सासरे सुनील चौधरी साहेब आणि त्यांचे आदरणीय बंधू बापू, मी बंध रेशीम बंध दोन नात्यांमध्ये जवळीक निर्माण करतात, त्या पद्धतीची ही जवळीक नाशिक असेल, येवला असेल, दोंडाईचा असेल, लातूर उदगीर असेल, वैजापूर असेल, आज ही सर्व मंडळी या ठिकाणी केवळ सायकलिंगच्या माध्यमातून एकत्र आलेली आहे. यामध्ये मग अगदी नंदुरबार नगरपालिकेचे दीपक दिघे, बांधकाम सभापती नंदुरबार नगरपालिका आहे, सिन्नरचे रामभाऊ लोणारे माजी अध्यक्ष, नगराध्यक्ष, म्हणजे क्लास वन अधिकाऱ्यापासून तर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपर्यंत सर्वजण जेव्हा एक जर्सी घालतात तेव्हा तो फक्त सायकलिस्ट आणि सायकलिस्ट असतो, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नसतो. उचनीच असेल, श्रीमंत असेल, अशी ही सर्वांना जोडणारी सायकल की जी आज लॉकडाऊनच्या काळामध्ये जी कुठेतरी भंगारमध्ये पडलेली होती, बाजूला पडली होती, जुनाट पडलेली होती, बाजूला जाऊन पडलेली होती, ती सायकल आज सर्वांच्या दुवा जोडण्याचं काम केलं तिने आणि सायकल पुन्हा एकदा नव्या जोमाने आपल्याला रस्त्यावर दिसू लागली. याचं सर्व श्रेय आपल्या या सर्व सायकलिस्टला जातं. त्याचं काम या सायकलिस्टने केलं. नक्कीच नाशिक सायकलिस्ट नंतर राज्यभरामध्ये ज्यांचा दबदबा आहे ते धुळे सायकलिस्ट समोर या ठिकाणी मला बोलताना खूप आनंद होतो. नक्कीच आज चौथं वर्ष आहे आम्ही शेगाववारीला जातो. सतत काही ना काही उपक्रमांच्या माध्यमातून नाशिक सायकलिस्ट ओळखलं जातं. भले आम्ही ते बी आर एम करता धुळ्याला येत असो किंवा काही कारणास्तव आपण नाशिकला येत असो, ही इंटरॅक्शन या सायकलिंगच्या माध्यमातून होत आहे. मी पुनश्च एकदा समस्त धुळेकरांच्या वतीनं आपलं स्वागत करतो आणि फक्त एवढंच सांगतो, इरादे लाख बनते हैं बनकर टूट जाते हैं, इरादे लाख बनते हैं बनकर टूट जाते हैं, शेगाव वही जाते हैं जिन्हें गजानन बाबा बुलाते हैं. धन्यवाद.
पडली की वारी निघाली तर त्या वारीचं सुद्धा आमच्या अंगात वार आल्यासारखं वाटतं.
म्हणजे चार वर्षापूर्वी मला कोणी सांगितलं तर सकाळी पाच वाजता उठून सायकल चालव, मी शिव्याच घातल्या असत्या. पण आज खरं म्हणजे सायकलिंगचं महत्त्व व्यायामाचा भाग सोडून द्या, व्यायाम हा ऑटोमॅटिक होतोच आहे, तो न होणार असं काही कारण नाही. परंतु या व्यायाम मला जे आबा जे म्हटले ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि मला आबांचा खरंच कौतुक वाटलं की जसं आमचे दिनकर पाटील असेल बोरीकाठचे, वानखेडे साहेब असतील, त्यांचे अन्य नातेवाईक असतील, इतकी इतिहास जमा माहिती माणसाकडे असते. मला वाटतं खऱ्या अर्थानं आपण माणसं जोडतो, नुसती सायकल नाही चालवत आपण, आपण माणसं जोडतो. मला खूप आनंद झाला आज की संध्याकाळी आपल्याला काही जरी झालं, आणि मला खरं मला दोन तीनदा सगळ्या तुम्ही सहकार्याने म्हटलं या, माझं खूप मला मनापासून दुःख होतं आहे की मी शेगावला नाही येऊ शकत, कारण माझ्याकडे परवा विद्यापीठाची नेट सेटची परीक्षा आहे, त्या से परीक्षेचा मी इन्चार्ज आहे, ते मला सोडून जात आहेत, त्यांनी कोरोनाचा काळ आहे. आणि गजानन महाराज जाण्याचं एकमेव कारण असं आहे की तुम्हा लोकांना माझी थोडीशी ओळख सांगतो. माझ्या आयुष्याची सुरुवातच मुळात गजानन महाराजच्या मंदिरातून झाली. मी तिथल्या इंजिनिअरिंग कॉलेजला सुरुवातीला प्राध्यापक होतो. माझ्या देखण्यात महाराष्ट्रात असं सुंदर देवस्थान नाही जिथं खूप काही बाकीचं चालतं असं नाही, खूप चांगल्या पद्धतीनं ती मंडळी काम करते. त्यांचे जे ट्रस्टी आहे शंकरराव शिव शंकरराव भाऊसाहेब, अत्यंत चांगला माणूस की ज्यानं निस्पृह पद्धतीनं त्या मंदिराचं ज्या पद्धतीनं चांगलं काम व्हायला पाहिजे ते केलं. आणि मला वाटतं अशा ठिकाणी आपण जातात, मला असं वाटतं मलाही तुमच्या या निमित्तानं गजानन महाराजांना मी दरवर्षी एकदा तरी भेटायला जातो. तुमच्या माध्यमातून तुम्हीच माझे सेवेकरी म्हणून माझ्या वतीनं नमस्कार त्या ठिकाणी करणार आहात, याचा मला विशेष आनंद आहे. आणि नाशिक सायकलीचं दुसरं असं असतं, मला जर नाशिक सायकलीचा कोणाचारी फोन आला, मला असं वाटतं की माझ्या कोणी जवळच्या नातेवाईकाचा मित्राचा फोन आला असं वाटतं. मला मागच्या वेळेस आठवतं, आबांनी मला फोन केला, रौंदळ मॅडम तुमच्याबरोबर बी आर एमला होत्या आणि मला मालेगावला ऑर्डर आली, पवार सर बाकीचं मला काही सांगायचं मला लॉज करून द्या. आणि मला माहीत नाही की काय होऊ शकतं. आणि त्या दिवशी रौंदळ मॅडम एकट्या लेडीज बी आर एमला होत्या, बाकीचे सगळे आपण जेंट्स होतात. आणि मला आनंद असा की मी त्या हॉटेलला फोन केला, मलाही माहीत नाही की थोडंसं आम्हाला ब्रँड आहे शहरामध्ये जय हिंद कॉलेजला, त्यामुळे माझे दिनेश भाऊ असतील, दिलीप दादा असतील, हे सगळी माणसं इतकी जिव्हाळ्याची आहेत की आमचा शब्द खाली पडू देत नाही. आणि मी शेवटी त्यांना एकच सांगतो, समजा तुम्हाला लॉज नाही मिळालं तर माझं घर खूप मोठं आहे, माझ्याकडे झोपायची व्यवस्था होऊ शकते. कारण सायकलिस्ट असा एक माणूस आहे की तो कुठल्याही परिस्थितीत त्याला साधी चटणची जरी दिली झोपायला तो झोपून जातो, त्याला काय असं फार काही ए सी रूम लागत नाही. त्यामुळे आम्ही त्यातनं गेलेलो आहोत आणि वाटतं खूप मला बरं वाटलं या माध्यमातून आपण आलात. आणि मला खरं म्हणजे आमच्या भगिनी ज्या सायकलिंगला जात आहेत त्यांचं मनापासून कौतुक. मी माझ्या बायकोला नेहमी सांगतो की तू पण सायकल चालव, आम्ही तक्रारी करतो आणि भांडण करतो घरामध्ये. आणि मला नेहमी असं वाटतं की माणसं आपल्यासाठी वेळ काढतात, स्त्रियांनी सुद्धा वेळ काढलाच पाहिजे या मताचा मी आहे, कारण आपण स्वतःसाठी वेळच काढत नाही. मी लोकांना सायकल घेताना हे सांगतो, सायकल घ्यायला गेलं का सर मला सायकल घ्यायची, कुठल्या कंपनीची घ्यायची, मी त्याला पण पहिल्यांदा तुझा खिशाचा सल्ला घेणे तर घरी शिव्या नको.
कारण सायकल जर तू पंचवीस तीस हजारची घेतली तर बायको साहजिक बोलणार, तुम्ही सायकल घेतली, सायकलला सायकल चालवायला जात नाही. असं व्हायला नको, कारण सायकल चालवणं खूप दृष्टीनं महत्त्वाचं आहे. व्यायाम हा भाग बाजूला ठेवूया. खूपदा असं वाटतं की आपल्याला जे ज्याला म्हणतो पर्यावरणाचा जो भाग आहे त्यात खूप सायकलचं महत्त्व आहे. आणि मला वाटतं हे सगळं श्रेय हे नाशिकची मंडळी त्यांच्याकडे जातं, ते नुसते नाशिक पुरते मर्यादित, ते आजूबाजूला पण त्यांचा खूप संपर्क आहे. आबांनी तर खरं म्हणजे तुमच्या अध्यक्षांचं खरं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी ही मोठ, कारण हल्लीच्या जमान्यामध्ये लोकांना बांधून ठेवणं की सोपी गोष्ट नाही. जसं राजकीय पक्षांच्या या आज जे जिथं सत्ता तिथे पळून जातात, तसं आपलं सायकलिस्ट कधीच होणार नाही. त्यामुळे अध्यक्षही चांगला असतो, तो पारदर्शक असला तर खूप चांगली कामं करता येतात. मी पुन्हा नाशिक वासियांचं आमच्या धुळ्यांच्या वतीनं, धुळेवाल्यांच्या वतीनं मी खरंच मनापासून स्वागत करतो आणि आमच्या यांना विनंती करतो जाधव साहेबांना की आधी आबांचं स्वागत त्यांनी.
डॉक्टर आबा पाटील नाशिक सायकलिस्टच्या माध्यमातून या ठिकाणी पंचवीस, सव्वीस, सत्तावीस डिसेंबर दोन हजार वीस नाशिक ते धुळे चारशे दहा किलोमीटरचा सायकल प्रवास आम्ही साधारण शंभर लोक करत आहोत. आजचा पडाव हा एकशे छप्पन किलोमीटर अंतरावर या ठिकाणी नाशिकपासून निघाल्यानंतर सकाळी सहा वाजेला निघालो आणि संध्याकाळी पाच वाजेला आज धुळे या ठिकाणी मुक्काम आहे. उद्या एकशे पंचेचाळीस किलोमीटर अंतर वरणगावच्या पुढे फुलगाव आणि तिसऱ्या दिवशी सत्तावीस तारखेला सकाळी साधारण आपल्या दुपारी एक वाजेच्या दरम्यान आम्ही शेगावमध्ये पोहोचू. शेगाव गजानन महाराजांचं दर्शन घेऊन संध्याकाळी सहा वाजेनंतर आम्ही प्रवास सुरू करू. येताना परतीचा प्रवास हा आमचा गाडीने असेल, सिंगल साईड जर्नी आहे. सायकल चालवा, पर्यावरण वाचवा, इंधन वाचवा हा महत्त्वाचा संदेश आम्ही नाशिक सायकलिस्ट वेगवेगळ्या माध्यमातून देत असतो. त्याच्यामध्ये मग नो हेल्मेट नो राईड मागच्या महिन्यामध्ये जी नाशिक आळंदी राईड झाली होती आणि आजच्या राईडला जे आम्ही निघालेलो आहे तो मुळात संदेशच आमचा ह्या प्रकारचा देतोय आम्ही, देखना है कल तो चलाओ सायकल. कारण कोरोना काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचं साधन वाहतुकीचं जे कोणतं उपलब्ध झालं असेल तर ते सायकल झालेलं आहे. म्हणून आम्ही हा संदेश घेऊन चाललेलो आहे, देखना है कल तो चलाओ सायकल. नाशिक सायकलिस्टच्या माध्यमातून अध्यक्ष श्री राजेंद्रजी वानखेडे यांच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवत असतो. गेल्या चार वर्षापासून नाशिक ते शेगाव वारीचा हा सायकल उपक्रम असतो. याच्यामध्ये पुरुष, स्त्रिया, महिला, लहान मुलांपासून तर अगदी आबालवृद्धांपर्यंत सायकलिस्ट मोठ्या संख्येने आणि हिरिरीने सहभागी होत असतात. मी या माध्यमातून धुळेकरांना एकच संदेश देऊ शकतो की धुळे सायकलिस्टसुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात धुळे शहरामध्ये सायकलिस्टचा ग्रुप आहे, त्या ग्रुपबरोबर आपण जॉईन व्हा, सायकल चालवा. निश्चितपणाने धुळे शहराची गरमी, उष्णता, तापमान कमी होण्यासाठी सहकार्य होईल, मदत होईल. एवढंच आव्हान मी धुळे शहराला, धुळे जिल्ह्याला या माध्यमातून करतो. धन्यवाद. जय भवानी.